Hello guys, स्वागत आहे तुमचं माझ्या <clears throat> ब्लॉगमध्ये. कितवा कितवा ते सांगू शकत नाही, कारण की अजून ब्लॉग खूप पेंडिंग आहे एडिट करायचे. एडिट करायला टाइम भेटत नाही, नुसती वादनावर वादनं वाजवतोय, टाइम भेटत नाही.
काय हे जाऊन असतो हा तिकडे बसलाय कामावर नुसता.
<laughs> अरे अरे, ऑफिसमधून सुट्टी भेटत नाही त्यामुळे.
मग ते पण सांग ना, मी दोन चार वाजता ऑफिस मध्ये वाजवले, ऑफिस मध्ये वाजणं वाजवले.
हा हा हा, मी आहे ना, थांब जरा. दोन चार नव्हती, दोनच वादनं होतो.
मग ते सांग ना दोन की.
हा गाईज, दोन दोन वादनं नव्हतो मी आणि एक दोन वादनं मी ब्लॉग नाही शूट केला बस.
हा,
वादन होतं, वादन होतं, पण ब्लॉग नाही शूट केला, कारण की ऑफिस मधून डायरेक्ट आलो आणि त्याच्यामध्ये that's all, that's because.
कैसा लगा, अच्छा लगा. हा, थोडासा बरोबर बरोबर आहे, सही आहे.
ठीक आहे, ठीक आहे. सो गाईज, दोन तीन वादनं मी शूट नाही केली, होतो वादनाला पण शूट नाही केली. ओके, तर आता तीन वादनं आहेत आजच्या दिवसात. सो पहिलं वादन आहे ते बोरिवली वेस्टला आहे, दुसरं वादन आहे ते दौलत नगरला आहे, दहिसरला, आणि तिसरं वादन पण मीरा रोडला आहे. वादन ते चांगलं होईल. तीन वादनं आहेत, जरा धावपळ होईलच, पण त्याच्यामध्ये ब्लॉग शूट करण्याचा प्रयत्न करीनच आणि करतोच मी ब्लॉग शूट. किती पण शिव्या पडू दे आपल्याला, ब्लॉग शूट करतोच मी. सो हा, एडिट करायला टाइम जातो.
फक्त एडिट करायला टाइम जातो.
एडिटर मी अजून नाही ठेवू शकत, कारण की तेवढा पैसा नाही माझ्याकडे.
हळूहळू सुरुवात आहे.
हा, हळूहळू सुरुवात आहे, ती सुरुवात जरा एकदम हाय लेवलला पोहोचायला तुमची जरा गरज लागेल. तर लाईक करा, तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. ओके, आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका.
लाईक आणि सबस्क्राईब केलं तर मी लाईक अतिशय सुंदर प्रतिसाद तुमचा देऊ शकतो.
हा हा हा, प्रतिसाद देऊ शकतो. आणि म्हणजे प्रोफेशनल लोक असे ब्लॉग शूट करतात, हा अँगल तो अँगल, ते सगळं करू शकतो मी, ड्रोन पण घेऊ शकतो.
फक्त आकाशच्या गाडीवर बसव पाहिजे.
<laughs> हा ना, आकाशच बसवतो गाड्या, बाकीचे कोण बसवत नाही. मी गाडी पण घ्यायचा विचार करतोय.
हा, फक्त तुम्ही ब्लॉगला फक्त मदत करा, म्हणजे कसं तिथून पैसे आले की इकडे लगेच गाडी घेतलीच पाहिजे.
हा, तिकडून तुमच्या तिकडून पैसे आले युट्यूब इकडे गाडी, असा विषय. ठीक आहे गाईज,
आता इकडून बंडल आला की इकडे डायरेक्ट.
ठीक आहे गाईज, अजून कोण आलं नाही. 3 वाजताचा टायमिंग दिला, फक्त अजय आणि रुद्र आलाय.
आणि हे दोन काका आहेत ते
आणि हा, ते काका पण आहेत दोघ जण. तर
सकाळपासून आले, पण त्यांना बोललो तुम्ही लक्ष द्या.
ठीक आहे गाईज, अजून एक मुलगा आलाय नवीनवाला, तो बाहेर गेलाय कुठेतरी. तर हा, तर अजून कोण आलं नाही.
बघू का.
3 वाजले, 3चा टायमिंग दिलाय, पण अजून कोण आलं नाही. सो बघूया की कोण कोण येतंय ते. अजून आता वादक वादन काय ते वादक कमी मुलं कमी झालेत पथकामध्ये, कारण की विसर्जनाचा टायमिंग आणि या टायमाला मुलं कमीच होतात ना एंडिंगला.
हा, लालबाग मध्ये जातात.
हा, <laughs> लालबागला जातात आणि गावी पण जातात. सो शेवटचे असणार मला वाटतं, शेवटच्या वादनाला असणार 2-3 वादनाला मुलं. आणि हा हा तेच तेव्हा तेव्हा असणार वादक असणार खूप जण.
हा, त्याला कुठे जाणार आहे? तुला कुठे जाणार आहे?
ठीक आहे, मग तेव्हा पण ब्लॉग शूट करूया, आता पण शूट करूया, काय विषय नाही. साल्टी गेली तरी चालेल, रुतबा कमी नाही आला पाहिजे. ओके, भेटूया आपण टेम्पो मध्ये, नाही तर सामान विमान टाकताना. Okay, so bye. आता आहे ना सामान ठेवलंय गाडीमध्ये आणि तुम्ही माझे पहिल्या वादनाचे ब्लॉग बघा, पहिले 2 का 3 वादनाचे ब्लॉग बघा आणि आताचे ब्लॉग बघा. वादक आहेत ना ते खूप कमी झाले आता वादनामध्ये, कारण की गावी गेलेत. मुंबईला जे गणपती असतात, लालबाग, परळ, अजून चिंतामणी, अजून मुंबईचा राजा, असे सगळे गणपती ते बघायला गेले, त्यामुळे वादक कमी झाले वादनामध्ये. तर काय ते घासावे लागतं, ते आम्हाला घासावे लागते, बरोबर की नाही? हे पण नवीन नवीन वादक येत आहेत. मी पहिल्या ब्लॉग मध्ये बोललेलो, हा पहिल्या ब्लॉग मध्ये बोललेलो की आहे ना नवीन वादक येणार नाहीत, जेव्हा 2-3 वादक होतील ना तेव्हा वादनं होतील ना तेव्हा नाही येणार, पण आलेत नवीन वादकच आलेत, सगळे नवीन वादकच आले.
हो. ए, मी जुनी आहे, 2 वर्ष झाली मला.
<laughs> नवीन वादक आले, नवीन वादक पण नवीन वादकांनी साथ दिले, सो त्यांचा आभार मानला पाहिजे चांगल्या प्रकारे. जुने वादक तर गेलेत गावी, मुंबईला.
ए, ये ब्लॉग.
सो ठीक आहे, काय करू शकतो आता, बोलावं लागतं बस. ठीक आहे काय, सगळ्यांना ब्लॉग मध्ये यायचं असतं पण बोलणं
आमच्या या ब्लॉग मध्ये खूप सारे लाईक पाहिजे.
ठीक आहे. भेटूया आता टेम्पो मध्ये. ओके, आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye. मला पकडू दे, फोन घेऊन पडेल मी. सो गाईज, आपण टेम्पो मध्ये बसलोय आणि टेम्पो मधून आता बोरिवली वेस्टला जातोय. आशिया विला असं काहीतरी नाव आहे त्याच्या आईला, पण तिकडे जातोय वादनाला. तर जाऊया, मजा खूप येते टेम्पो मध्ये. खूप बेकार बेकार आहात. सो थांब जरा, तुझी केस विसर. सो आपण भेटूया पुढच्या सेगमेंट मध्ये, पुढच्या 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 लोकेशन मध्ये. तर भेटूया. So bye. So guys, आम्ही आता आलोय वादनाच्या ठिकाणी.
हा.
तर एक आम्ही जेव्हा एंटर केलं या बिल्डिंग मध्ये, म्हणजे बिल्डिंगचा काय बोलतात त्याला, तर बिल्डिंग मध्ये एंटर केलं तेव्हा एक गाडी दिसली आम्हाला. गाडी मस्त बादशाह गाडी आहे. सिनेमॅटिक व्ह्यू घेतलेत मी, काय काय शॉर्ट्स घेतलेत, तुम्ही बघा, मजा येईल तुम्हाला. सो मस्त गाडी आहे, विंटेज गाडी आहे पूर्ण, सही आहे. समोरून पण दाखवतो, चला या.
पुन्हा फुल लावली आहे आणि किती
फुल लावलं, बापरे.
मस्त मस्त गाडी आहे आणि आता वादन चालू होईल थोड्या वेळातच.
मित्रांनो, ही गाडी तर माझी,
आणि
ही तर गाडी माझीच आहे भाऊ, मेरीची गाडी.
10 मिनिटं लागली मला.
तुझी गाडी आहे, ठीक आहे गाईस.
हॅलो गाईज,
बस, मी तुझं लय पार्ट कट करणार आहे, तू काय बोलतच नाही.
काय
नाही काय. सो गाईस, भेटूया आता वादनाच्या ठिकाणी, वादनाकडे आलोय, वादन चालू होताना भेटूया. ओके.
माझे व्हिडिओ काढा, मार खाणार.
नाही नाही, काढणार का? हा. सो गाईस, काय नाही बोलायचं मला, फक्त वादनाच्या ठिकाणी आलोय, कोण येणार नाही त्यामुळे मी जरा एकट्यामध्ये आलो. सामान काढतायत ते बघा, इकडे तुम्हाला दिसत असेल तर सामान काढतायत, काहीच प्रॉब्लेम नाही. 3 वादनं आहेत, होईल फटाफट फटाफट, काही विषय नाही. मग डायरेक्ट 2 तारखेला आणि 6 तारखेला वादन. सो भेटूया नेक्स्ट सेगमेंटमध्ये. आणि टेम्पोमध्ये मजा आली, टेम्पोमधला प्रवास चांगला असतो बाईकपेक्षा पण. बाईकपेक्षा बोलायला गेलं तर, कारण की बाईकमध्ये जेव्हा पाऊस पडतो तेव्हा पूर्ण भिजतो, टेम्पोमध्ये भिजत नाही. आणि जी टेम्पोमध्ये मजा मस्ती होते ती बाईकवरती नाही होत. कपडे घाण होतात पण ठीक आहे, होते. त्यानंतर मग किती वर्ष, 1 वर्षानंतर मग परत गणपती सीझन येण्याचा वाट बघा आणि परत ते <clears throat> तेवढं थांबावं लागतं 1 वर्ष, त्यामुळे नाही होत. मध्ये मध्ये वादनं असतात, शिवजयंतीची, महाशिवरात्रीची, अजून गुढीपाडव्याची, अशी वादनं असतात. पण ठीक आहे, आता काय 1 वर्ष अजून वाट बघायची. सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. नेक्स्ट ब्लॉग मध्ये नाही, एंडिंग नाही करायची अजून, ते 2 वादनं बाकी आहेत. तो भेटूया आपण नेक्स्ट सेगमेंट मध्ये. So bye. चला गाईज, बाय बोला या लोकेशनला. आणि आपण जातोय आता सेकंड वादनाला. सेकंड वादनाला जातोय. कुठे आहे? बाजूलाच आहे ना, बोरिवली वेस्टलाच आहे. हा, दौलत नगरलाच आहे. तिकडे स्मशानभूमी आहे ना, त्याच्या जरा पुढे मागे असेल. सो दौलत नगरला आहे की बोरिवली वेस्टवाला? हा, आता कोण आहे?
A few moments later.
Daulatnagar की दौलतपुरी?
भाई, एक ही टोपी है.
दौलतपुरी, दौलतनगर असं नावाचं लोकेशन आहे, तिकडे वादनाला चाललोय. त्याच्यानंतर मग तिसरं वादन मीरा रोडला आहे. मीरा रोडला आहे ना?
हाँ, तीसरा वजन मेरा रोड है.
क्या हुआ?
अरे कुछ नहीं.
ठीक आहे, ठीक आहे. पॉवर हाऊस खातोय तो, पॉवर हाऊस. ठीक आहे गाईस, भेटूया आपण सेकंड लोकेशनला. आता आम्ही चाललोय वादन झालंय पहिल्या लोकेशनचं.
पकडना मेरे को फिर.
चला गाईस, भेटूया नेक्स्ट लोकेशनला. गाईस, दुसऱ्या वादनाच्या ठिकाणी पोहोचलो आम्ही, दहिसरला, दौलतनगरला. <laughs> दौलतनगरला पोहोचलोय आणि वादन थोड्या वेळात चालू होईल. आणि वादनाचे काय काय व्हिडिओ नाही आले तर जरा मला माफ करा, कारण की एवढं कोण व्हिडिओ काढण्यामध्ये एकदम मजबूल, काय बोलतात त्याला उर्दूमध्ये, त्यामध्ये बिझी नसतं, सगळे बिझी असतात आपल्या वादनामध्ये. सो वादनाच्या ठिकाणी तर आलोय, सगळे ढोल काढतायत, सगळेजण मेहनत करतायत सगळेजण. सो भेटूया आपण नेक्स्ट सेगमेंटमध्ये, नेक्स्ट वादनाच्या लोकेशनवरती. ज्याने व्हिडिओ काढले असेल मी ते व्हिडिओ मागेन त्याच्याकडून आणि टाकीन वादना आपला ब्लॉगमध्ये. So bye.
2,000 years later.
Guys, vlog shoot guys, दुसऱ्या लोकेशनवरून निघालोय, तिसऱ्या लोकेशनला जातोय, मीरा रोडला. मीरा रोडला जातोय. होणार होणार, थोडंफार होणार. ओके, तिसऱ्या लोकेशनला जातोय. तिसऱ्या लोकेशनला जातोय आता. तिसरं लोकेशन आहे मीरा रोडला. मीरा रोडला लोकेशन आहे, तिकडे पण वादन चांगलं करायचं आहे. दोन वादनं थोडीफार गेली माझ्यामुळे, चुकलो थोडाफार मी. तर तिसरं लोकेशन मीरा रोडला आहे, तर तिकडे मीरा रोडला जातोय. ओके बाय, भेटूया त्या जागेवरती. ओके, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सो बाय गायज. वादनाच्या लोकेशनला पोहोचलोय आता आम्ही. तर लोकेशनला पोहोचलोय, जरा दम घेतोय मी. सामान विमान काढतायत, तुम्ही बघू शकता सामान काढतायत, काय विषय नाही. काय चालू आहे? हा. सामान विमान काढतायत तर <laughs> सामान काढतायत सगळेजण.
हाय.
आणि काय काय लोकांनी ढोल बांधलेले मागच्या वादनाला, दुसऱ्या वादनाला.
मी झांज वाजवतो, झांज वाजवतो मी झांज.
ते हा झांज वाजवतो. सो काय काय लोकांनी अनोळखी म्हणजे नवीन नवीन होते वादक, त्यांनी ढोल बांधलेले. तर भडकला दादा थोडासा. आता दादा सांगेल तेव्हा ढोल बांधायचा. काय काय म्हणजे जे जे सांगेल तो, ज्याला ज्याला ढोल बांधायला सांगेल त्याला त्यानेच ढोल बांधायचा, असा विषय आता.
विषय असा आहे, विषय दादांनी सांगितलं तुम्हाला.
तो वास काय येतोय कोकम सरबतचा?
तोंडातून येते वास कोकम सरबत.
दारूचा येतोय?
<laughs> मी कव्हर करत होतो.
नाही नाही, हे कवर नाही, कोकम सरबत नाही. हा स्टिंग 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 पिलाय आता ते.
हे ठीक आहे गायस गायस, थांब जरा.
नाही नाही, स्टिंग पिलाय, स्टिंग.
अच्छा गायस, भेटूया आपण आता.
राहुल
वादनाची घाई चालू आहे सगळी, पार्टीवाल्याशी बोलणं चालू आहे.
नाही तर दादा आम्हाला मारेल.
हा, शिव्या मारेल म्हणजे शब्दांचा वर्षाव करेल, शब्दांचा वार, आणि ते लय डेंजर असतं.
मार, शब्दांचा वार.
ओके, डोक्यामध्ये विचार चालू असतात मग त्या. तिसरं वादन पण झालंय आणि या प्रकारे आम्ही निघालोय.
तरी पण आम्ही नाश्ताच करतोय.
अजून पण समोसाच खातोय आम्ही. सकाळ सकाळ समोसे निघणार आहे, सकाळ सकाळ समोसे निघणार आहे.
आता काय भेटला नाही आम्हाला.
सो
आम्ही रात्री खातो समोसा पाव.
हा, थंड थंड गार एकदम फ्रीज मध्ये ठेवलेले, फ्रीज मध्ये.
बघा.
थांब ऐका एक मिनिट. ओके, सो वादन झालंय आमचं तिसरं पण, आणि ह्या प्रकारे आम्ही रूम वरती निघालोय. मला काहीतरी पकडू दे एक मिनिट.
हा, वादन झालेलं आहे, रूम वरती निघालोय आणि आता आम्ही सगळं सामान टाकून रूम वरती रिलॅक्स. तिकडे जाऊन चायनीज खायचं आणि घरी जायचं. काय विषय नाही. वादन झालंय काय? भेटूया. ताशाचा main lead, main lead, main lead आया वो स्पीकर में आया, माइक में आया. अभी क्या बोलेगा तू? खत्म है तो अभी.
नहीं, प्रोटीन के लिए अंडा जरूरी रहता है.
आ गया, आ गया.
एक अंडे में 6 ग्राम प्रोटीन, छोटे अंडे में छोटे।
ठीक आहे गाईज, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. याच अशा प्रकारे मी या ब्लॉग नाही नाही, कट नाही. अशा प्रकारे मी या ब्लॉगची समाप्ती करतो. समाप्त झालाय ब्लॉग. एन्जॉय आला असेल, म्हणजे तुम्हाला जर सॅटिस्फाय झालं असेल या ब्लॉग सोबत,
अरे
सॅटिस्फाय सॅटिस्फाय
सॅटिस्फाय झालो, खूप एक्झॉस्ट झालो.
हा. विचारू नका, बापरे, कमरेचं लोखंड आले काय, लोखंड माहितीये का, म्हणजे वाट लागले. सो भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. अशा प्रकारे हा ब्लॉग, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. अशा प्रकारे हा ब्लॉग संपलाय. तर तुम्हाला ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून झाल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. ओके, सो आपल्या शरीराची काळजी घ्या, हृदयाची काळजी घ्या, फुफ्फुसांची काळजी घ्या आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये माझ्यासोबत. ओके, आणि केसांचं ट्रान्सफॉर्मेशन चालू आहे, केस वाढतायत माझे, वाढतीलच आणि लगेच तुम्हाला जुना ऋषिकेश दिसेल. ओके, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. So bye.